केंद्र सरकारच्या धोरणामुळे सोयाबीन उत्पादकांना मोठा आर्थिक फटका बसलाय. त्यावरूनच तूर आयात धोरणाबद्दल अखिल भारतीय किसान सभेनं केंद्र सरकारचा निषेध केलाय. केंद्र सरकारनं नुकतीच तुरीच्या शुल्कमुक्त आयातीला परवानगी दिली आहे. केंद्र सरकारनं गेल्या वर्षी सत्तेचाळीस लाख टन शुल्कमुक्त आयात तुरीची केली होती. आफ्रिकेवरून तुरीची आयात करून महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश सारख्या तूर उत्पादक राज्यातील शेतकऱ्यांच्या ताटात मात्र केंद्र सरकार माती मिसळत असल्याच्या परिस्थितीकडेही अखिल भारतीय किसान सभेनं लक्ष वेधलंय. त्यामुळं गेल्या हंगामात तूर उत्पादकांना झटका बसला, पण आता दोन हजार पंचवीसच्या आगामी हंगामातही शेतकऱ्यांना आर्थिक फटका केंद्र सरकारच्या आयात धोरणामुळे बसणार आहे. केंद्र सरकारनं तुरीची किमान आधारभूत किंमत सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल जाहीर केलेली आहे, पण खुल्या बाजारात तुरीला मात्र सहा हजार दोनशे रुपयांपासून भाव मिळतोय. त्यामुळं शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसतोय. म्हणूनच केंद्र सरकारनं नाफेडची खरेदी सी टू अधिक पन्नास टक्के हमीभावानं करावी अशी मागणी किसान सभेनं केली आहे. कारण केंद्र सरकारच्या आयात धोरणामुळं मागील दोन हंगामापासून तूर उत्पादक जेरीस आलेत, परंतु मोदी सरकार मात्र कॉर्पोरेट धार्जिन धोरण राबवून शेतकऱ्यांची खुली लूट करतंय असा आरोपही किसान सभेनं केलाय. केंद्र सरकारनं कृषी निविष्ठांवरील जी एस टी लावून शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चात वाढ केली आहे.